खरच आता ह्या जेवढा महिला दिसत आहेत तर खरंच त्यांना त्रास आहे दारूमुळे त्याच्यामुळे ते झालेले आहेत पण दारूच्या अगोदर आम्ही डी जे बंदी व्हावी असं अर्ज केलेला आहे ग्रामपंचायतला तर तो डी बंद व्हावा कारण जेव्हा डी जे वाचतो त्या डीजे जे त्या दिवशी खूप वादग्रस्त विधान केलेलं आहे मला डी जे वाचतो तो डीजे समोर आम्ही बायका नाही नाचू शकत मी पुन्हा तेच वाक्य बोलते डीजे समोर आम्ही बायका नाचू शकत नाही कारण आम्ही दारू पिलेलो नसतो ज्या नाचू शकतील त्या पिलेल्या असतील पण आम्ही नाचू नाही शकत हेच वाक्य मी बोलली होती आणि डीजे समोर सगळे छोटे छोटे मुलं बारा अकरा वर्षाचे मुलं सुद्धा आहेत ते नाच ते दारू पित तर सर्वप्रथम डीजे बंद करावा गावातला आणि त्यानंतर दारू बंदी करावा जर आता ही दारूबंदीचा विषय आपल्या ग्रामपंचायतीने हाती घेतला नाही सदस्यांनी हाती घेतला नाही उपसरपंच आहेत आपल्यामध्ये त्यांनी हाती घेतला नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा जा जास्त मोठ आंदोलन करणार हो। आहोत आता तुम्ही पुढे तयार थँक्यू माझी लहान मोठ हो। मोठी मुलं मी करणार काय पुढे कामाला जाणार नाही सर आणि दारा पुढे दारू विक्री दारू सतत दारू विकास

आणाव ला दारू पिऊन तिथं पडतात आणि त्यांना बोलायला गेलं ना त्या बायांना का तुम्ही दारू पिऊन देऊ नका त्यांना ते आजारी ये दुखत तर ते काय म्हणतात तुझ्या टंगडीला बांधून ठेव ना आणि मला शिव्या ना दारूबंदी झाली दारू बंदी रोज धिंगा नाही चालू पोहरणला हुसकून देते आम्हाला हुसकून देते दारू पिऊन तिथे देत राहिले आम्हाला मग आम्ही काय करायचं कुठं जायचं बांधे तर मला ठेवलेच नाही लगेच घरात आजीबाद राहिले मी सध्याला आधार नाही दारूबंदी झाली बरोबर दोन वर्ष मध्ये इन्फेक्शन दररोज संध्याकाळी दारुपी नेऊन गॅस उपसून काढितात वल्ड उपसून काढितात आणि मला मटणाची आणि माश्याचीच भाजी पाहिजे आणि एवढा घाणघाट शब्द वापरितात ना घरात कि माझ माझेच त्याने शक्ती नाही आता सहन करायची माझी पोरी माय बरोबर आलेली आहे आणि आमच्या शेजारी पादरी सारे दारू विकणार आमच्याच माणसे फक्त आम्हाला एवढी एक विनंती आहे की दारू दा बंद दारूवाले कधी पण येते दारू प्या त्याना दारू नाही दिले तर पोर प्या नाही घरी पैसे देत नाही बायकांच्या अंगोर कुटखामारी ठेवला नाही घरी थाड करते आई बापाला बर पाहत नाही जवळजवळ चौदा ते पंधरा महिने सगळ्यांचे मिसते दारू पेंड सकाळी जर जेवले तर त्यांना संध्याकाळची भाकर माहित नाही आणि रोज मला राहणार करा नाही आज मला लय मारलं बाई माझे भांडे फोडले मला पीठ नाही अमक नाही तमक नाही मला रोज दोनशे तीनशे रुपये मारल तुमच त्यांना रोज द्यावा लागते आज एवढंच म्हणणं एका दारूबंदी करावी मनवाडीचे एवढं टक्के टक्के या महिलांचे ना एवढं काय असे महिला आपल्या बिचार्या लढत कस धंदे करीता मी पण दुःखातूनच वर आलेले यांचे मान मान्य करा आपले सरपंच सदस्य हे भाऊ मोठे भाऊ आहेत ये सगळ्यात येईने पण मान्य करा मी अनुमान आहे म्हणजे मी पण भोकरमध्ये मी पाच वर्ष सदस्य गाजवलं इथं पण मला काय एवढं ज्ञान नव्हतं आता कसं येते तिथे ते ओळख पळत घेऊन ज्ञान आलेलं आहे जे महिलांचे दारू ही बंदी झाली पाहिजे मॅडमनं सांगितलं आपलं हे डी जे बंद झाला पाहिजे सर्व गाव आपलं भोकर व्यवस्थित चाललं पाहिजे हे भांडे कोंडे काय महिलाला मिळाले पाहिजे लेकरंबाळं बिचाऱ्या कामा लहान लहान इशिष बावीस जर दारू प्यायला लागले त्या महिलांनी जगायचं कसं मी पण त्याच्यात माझे मिस्टरला दारू ते पण आता झाले म्हणून मला पण दुःख लहान भावे एवढा एवढं हा जोडून येणार ती आम्ही त्यांना असं कार्य केलेलं आहे एवढं हेचरे जसा कार्य करा दारू बंद करा आपल्या मॅडमना डी जे बंद करा सांगितलं भोकर गावात कधी डी जे वाजला नाही पाहिजे त्याच्यापेक्षा महिला तुम्ही काय आरक्षण काय जे असेल ते महिला घेऊ शकती नारी घेऊन तुम्ही अख्ख्या गावात मिरवा त्याच्यापेक्षा मी पण येते पुन्हा अधिकार घ्यायला आमच्या एखाद्या मॅडम ताईचे आभार आहे आपल्या सरपंचाचे आभार आपल्या सरपंच ताईचे आभार आहे बस माझे एवढे दोन शब्द